नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. चातुर्मास सुरू होऊन काही दिवस झाले, परंतु आपल्याकडं अजून 100 दिवस नक्कीच आहेत. साधारण 5 नोव्हेंबरच्या आसपास चातुर्मास संपेल. या चातुर्मासात काय सेवा करावी अनेकांनी मला विचारलं होतं, पण ते राहून गेलं. पण एक लक्षात आलं की श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ अनेकजण वाचत आहेत, पारायण करण्याचा लोकांचा हेतू आहे, काही जण पारायण करतात, जो तो आपल्या परीने सेवा करतो. मला जे सुचलं ते मी भाविकांना सांगत आहे. साधारण 100 दिवस आपल्याकडे आहेत असं समजा, आणि त्या ग्रंथाची 285 पानं आहेत. 5-10 पानं इकडे तिकडे होतील. जर या 100 दिवसात <clears throat> रोज आपण 3 पानं सकाळी आणि 3 पानं संध्याकाळी जर वाचली, तीच पानं म्हणजे सकाळी जी 3 पानं वाचू तीच पानं जर आपण संध्याकाळी वाचली तर 2 वेळा वाचन होईल आणि 100 दिवसामध्ये हा ग्रंथ सहजपणे 2 वेळा वाचला जाईल. वेळ निवांत आहे, वाचण्याची इच्छा पण आहे आणि त्याच्यामध्ये हा चातुर्मास आहे. अवघड सेवा करणं, पळापळ करणं, बोटं फिरवणं, त्यापेक्षा ही निवांत सेवा होऊ शकेल. आणि हा ग्रंथ 3 पानं वाचताना काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्या लक्षात आल्यावर त्याला खूण करून ठेवावी. संध्याकाळी पुन्हा तीच पानं वाचल्यामुळं आणखी काहीतरी समजेल. एकदा वाचलं तरी चालेल. <clears throat> मी जे बोलतो ते सर्वांसाठी बोलतो. प्रत्येकाचा वेळ, त्याची ॲडजस्टमेंट ते ज्याने त्याने करावी. पण 2 वेळा सहज वाचलं जाईल. 3 वेळा पान वाचणं, 3 पानं वाचणं काहीही अवघड नाही. आणि 100 दिवसामध्ये हा जेव्हा 2 वेळा ग्रंथ पूर्णपणे वाचला जाईल तेव्हा खरोखरच काही प्रमाणात तरी आपल्याला ज्ञानप्राप्ती होईल. कारण या श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाचं वैशिष्ट्य असं आहे की हा अक्षरसत्य ग्रंथ आहे. हा तर खरं म्हणजे कुणीतरी समजून सांगायला पाहिजे, पण समजून सांगतासुद्धा येऊ शकतो, पण कार्यक्रम कुणी आयोजित करत नाही, कुणाला तेवढा वेळ पण नाही आणि कुणीही कुणासमोर साधारण 1 तासाच्या आत उरका असं सांगतात, जास्त वेळ बसत पण नाहीत. त्यामुळं आपण स्वतः वाचा, स्वतः ज्ञानप्राप्ती करा आणि जेव्हा तुम्हाला ज्ञानप्राप्ती होईल या अक्षरसत्य ग्रंथामधील, तेव्हा भविष्यामध्ये तुमच्या जीवनाचं सोनं होईल. कारण कलियुगाचे अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांच्यावर श्रीपाद <clears throat> श्रीवल्लभांनी ग्रंथामध्ये सांगितलं आहे की कलियुगाची जबाबदारी माझ्यावर आहे आणि त्याप्रमाणे अनेकांना सध्या या कलियुगात संकटात असताना, अडचणीत असताना श्रीपाद श्रीवल्लभ आशीर्वाद देऊन मार्ग काढतात.
त्याचबरोबर आणखी तो थोडा वेळ मिळाला तर सिद्धमंगल स्तोत्र जे या कलियुगात तारक आहे, त्या ग्रंथाचं, त्या सिद्धमंगल स्तोत्राचं सुद्धा सकाळी 2-3 वेळा, संध्याकाळी 2-3 वेळा किंवा 11 वेळा जरी आपण पठण केलं, तो म्हटला तरी ती सेवा पण आहे. आता चातुर्मासात वैयक्तिक उपासनेसाठी कंटाळा न करता कुणाला किती वेळ देता येईल हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु या दोन्ही सेवा अत्यंत सोप्या आहेत. या दोन्ही सेवा जर केल्या तर खरोखरच तुमच्या जीवनाचं सोनं होईल. अनेकांचं सोनं झालेलं आहे. काहीही खर्च नाही. उचापत्या करून वायफट पैसे घालवण्यापेक्षा काया वाचा मन ही सेवा आहे, ती केली तरी चालेल. म्हणजे ग्रंथ लिहायला सुरुवात केली, 4 महिन्यामध्ये हा ग्रंथसुद्धा लिहून होऊ शकेल. पण करण्याची तयारी पाहिजे, नामस्मरणाची तयारी पाहिजे आणि हा ग्रंथ वाचण्याची मनाची तयारी पाहिजे. योगायोगाने चातुर्मास या शब्दालासुद्धा अध्यात्मामध्ये फार मोठं महत्त्व आहे. सेवा करावी आपल्या कुटुंबाने, सहकुटुंब, सहपरिवार, जेवढे जेवढे सदस्य आहेत त्यांनी या तीनपैकी कोणतीही सेवा करावी. तिन्ही सेवा केल्या तरी काहीही अवघड नाही. तुम्ही आता वेळ द्या, या चातुर्मासानिमित्त अघटित काहीतरी तुमची सेवा घडेल. त्यानंतर तुम्हाला ज्ञानप्राप्ती होईल आणि ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर जीवन जगणं आणि त्याप्रमाणे आचरण करणं फार सोपं आहे. कारण दिवसेंदिवस आपण वृत्तपत्रात वाचतो, परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे. परमेश्वरावर दृढ श्रद्धा ठेवल्यानंतरच आपल्याला धीर येतो आणि हा ग्रंथ जर 2 वेळा 100 दिवसामध्ये वाचून झाला तर खरोखरच तुम्हाला सध्याच्या तुमच्याकडे जो धीर आहे त्यापेक्षा तुम्हाला जास्त प्रमाणात धीर होईल, धीर येईल, तुमची मनोकामना पूर्ण होईल आणि तुम्हाला वेगळं काहीतरी एक आध्यात्मिक आनंद मिळेल. तर शेवटी ज्याचा त्याचा निर्णय आहे, सर्व खुलासेवार सांगितलेलं आहे. आपण निर्णय घ्या आणि हा चातुर्मास सर्वांच्या घरामध्ये, सर्वांच्या कुटुंबामध्ये आनंदाने सेवाकार्य म्हणून पूर्ण व्हावा अशी अपेक्षा करतो. नमस्कार.